नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. दिवसा जास्त झोपल्यामुळे काय होते? चला तर मग पाहूया आज झोपण्याचे नियम. एक, दिवसा जास्त झोपल्यामुळे केस, गुडघे, डोळ्यांच्या आरोग्याच्या समस्या निर्माण होतात. दोन, दिवसा जास्त झोपल्यामुळे डिप्रेशनची समस्या वाढते. तीन, दिवसा जास्त झोपल्यामुळे पोटाची चरबी वाढते. झोपण्याच्या वेळी या चुका अजिबात करू नका. चला तर मग पाहूया अशा कोणत्या चुका आहेत ज्या झोपायच्या वेळी करायच्या नाही. एक, तुमचा फोन तुमच्या पलंगावर किंवा डोक्याजवळ ठेवू नका, कारण रेडिएशन मुळे केस गळू शकतात. दोन, बेडजवळ औषधे ठेवू नका, नाहीतर तुम्ही आयुष्यभर तुमच्या तुम्ही आयुष्यभर तुमच्या पलंगावर राहाल. तीन, कोणत्याही प्रकारचे तेल लावून झोपू नका, असे केल्याने तुमच्या आयुष्यात अडचणी येतात. चार, हँडबॅग किंवा पर्स सोबत ठेवून झोपू नये, असे केल्याने गरिबी येते. हँडबॅग किंवा पर्स सोबत ठेवून झोपू नये, असे केल्याने गरिबी येते. कुठे झोपू नये? झोपण्याचे हे नियम पाहूया. एक, सुनसाड किंवा ओसाड घरात, तुटलेल्या घरात, निर्जर घरात एकटे झोपू नये. दोन, झोपलेल्या व्यक्तीला अचानक उठू नये, हळूवार उठवावे. विष्णुस्मृती. तीन, देवाच्या मंदिराजवळ आणि स्मशानभूमीत झोपू नये. मनुस्मृती. चार, विद्यार्थी, नोकरदार आणि द्वारपाल जर बराच काल झोपले असतील तर त्यांना जागे केले पाहिजे. चाणक्य नीती. पाच, निरोगी शरीर पाहिजे असेल निरोगी शरीर पाहिजे असेल तर ब्रह्ममुहूर्तावर उठवा उठावे. तीन ते चारच्या दरम्यान नक्की उठावे, यामुळे तुमचे शरीर निरोगी राहते. अशा प्रकारे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहिले झोपण्याचे नियम, त्यामध्ये कोणत्या जागी झोपू नये आणि दिवसा झोपल्याने काय होते. अशा प्रकारे आपण झोपण्याचे नियम पाहिले आहेत. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.